मराठा सेवक सोहम शिर्के यांची शिखर शिंगणापूरच्या महादेवाचं दर्शन घेऊन गाव दौऱ्याला सुरुवात. मित्रांनो, आजपासून त्यांच्या गाव दौऱ्याला सुरुवात झालेली आहे. तुम्ही बघू शकत असाल, शिखर शिंगणापूरचं दर्शन घेऊन सोहमजी मार्गस्थ.
नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. माणदेश न्यूजची टीम आज आहे उभ्या महाराष्ट्राचा आराध्य दैवत शंभू महादेवाच्या शिखर शिंगणापूर नगरीमध्ये आणि योगायोगाने या ठिकाणी मान खटाव जनता दरबाराची टीम सुद्धा आलेली आहे. मराठा योद्धा सोहमजी शिर्के आपल्या बरोबर आहेत. त्यांनी स्वतःच्या छातीवरती जरांगे पाटलांचा टॅटू काढून पूर्ण आयुष्य मराठा तरुणांसाठी वाहिलेलं आहे. सोहमजी, जय शिवराय.
जय शिवराय.
तर आज शिखर शिंगणापूरला यायचं म्हणजे काय, कशा निमित्त आलाय तुम्ही?
अं, आमचं एक पहिल्यापासून रूढी परंपरा आहे. मान खटावमध्ये कुठलंही नवीन कार्य सुरू करायचं असेल तर आम्ही अं, शिखर शिंगणापूर अं, मोठ्या महादेवाकडे येऊन आपण त्यांना साकडं घालतो आणि आपण नवीन कामाची सुरुवात करतो. जसं आपण लास्ट टाइम मराठा आरक्षण रथ पूर्ण मान खटावच्या प्रत्येक गावागावामध्ये फिरवला होता, तर आपण सुरुवात इथूनच केली होती आणि यावेळेस ही सुरुवात आपण मान खटाव जनता दरबारची, अ- मुद्दा तोच आहे मराठा आरक्षण, पण आपण मान खटाव जनता दरबारच्या अंडर बऱ्याच साऱ्या ऍक्टिव्हिटी करत आता परत मान खटावच्या प्रत्येक गावाचे दौरे सुरू करतोय. मराठा आरक्षणाचा लढा मोठ्या ताकदीने उभा करण्यासाठी हे सगळ्या ऍक्टिव्हिटी सुरू आहेत.
जरांगे पाटील साहेबांनी शासनाला तेरा जुलैची डेडलाईन दिलेली आहे. तेरा जुलै पर्यंत सगळे सोयऱ्यासहित मराठ्यांच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तुमची काय भूमिका असणार आहे?
अ, सकल मराठा समाजाची, पूर्ण महाराष्ट्राची आणि बाकी स- इतर जाती धर्माच्या जनतेची एकच इच्छा आहे की बाबा येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत या सरकारने सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश व मराठा व कुणबी मराठा एकच आहे हा कायदा पारित करावा. नसेल तर येणारी विधानसभा यांना एवढी जड जाणार आहे की बोलतात ना की मराठी एक वेळा लोकसभेमध्ये दाखवून दिलं त्यांनी की मराठी काय चीज आहे. यावेळेस नक्की विधानसभेमध्ये बोलतात ना यांची सत्ताच सत्ता हरण होणार आहे एवढं नक्की आहे.
म्हणजे लोकसभा तो झाकी है, विधानसभा अभी बाकी है या म्हणीप्रमाणे आता मराठी पेटून उठलेले आहेत. तर मराठा तरुणांना तुमचा काय संदेश राहील?
मराठा तरुणांना एवढा संदेश आहे, येणाऱ्या तेरा तारखेपर्यंत आपण वाट बघायची सरकार काय निर्णय घेत आहे, कारण गेली दहा महिने झालं आंदोलन सुरू आहे आणि सरकार आपल्याला नेहमी काय नाही करते, बहाणे देऊन फसवणूक करते. यावेळेस फक्त आपण बघायचं तेरा तारखेपर्यंत काय नक्की निर्णय घेतात. नसेल तर मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण महाराष्ट्रभर आपण दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा विधानसभेत जागा कशी लढवणार आणि मोठ्या ताकदीनं सगळ्यांनी एकत्र राहायचंय. कारण हा बोलतात ना आपल्या अं, हक्काची लढाई आहे, हक्काचं आरक्षण आहे, त्यामुळे सर्वांनी एकजूट दाखवायचं आणि एका बोलताना एकजुटीने मोठ्या ताकदीने मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहायचंय.
मित्रांनो, हे होते सोहमजी शिर्के, ज्यांनी मराठा क्रांती मोर्चाच्या वेळेस छत्रपतींची रथयात्रा पूर्ण मान खटावमधील प्रत्येक गावोगाव पिंजून काढून प्रत्येक गावामध्ये छत्रपतींची आरती घेतली होती. ते सोहमजी शिर्के आपल्या बरोबर होते. त्यासोबत त्यांचा मान खटाव जनता दरबारचा रथ सुद्धा आहे. तर साहेब, या जनता दरबाराची काय संकल्पना आहे थोडक्यात सांगा बघणाऱ्यांना आमच्या.
मान खटाव जनता दरबार अं, ही एक बोलतात ना एक संकल्पना अशी आहे की याच्यामध्ये आपला मा- मान खटाव हा दुष्काळी भाग आहे. म्हणजे आ- आरक्षणासोबत ना बऱ्याच साऱ्या गोष्टीचा इथे प्रॉब्लेम आहे. जसं पकडून चला, इथे रोजगार अं, म्हणजे युवकांना रोजगार नाहीत, तर त्याच्यावरती आपण काम करतोय. त्याच्यानंतर अं, युवकांना उद्योग उद्योगामध्ये जाण्यासाठी पैशाची कमी किंवा बाकीच्या गोष्टी, त्याचं आपण पूर्ण मार्गदर्शन करतोय. महिलांसाठी रोजगार निमित्त त्याच्यावरती काम करतोय. शेतकऱ्यांच्या येणाऱ्या मालाला, कष्टकऱ्यांच्या ज्या जोडधंद्यात त्याला कुठे ना कुठे कसं भाव चांगला भेटेल याच्यावरती आपण काम करतोय. आणि शासकीय योजना तळागाळापर्यंत पोहोचत नाहीत, तर त्या आपण कशा पोहोचवायच्या त्या अनुषंगाने आपण सगळे प्रयत्न करतोय. या अनुषंगाने असं टोटल सगळ्या गोष्टीला अं, सोबत घेऊन आणि सगळ्यात मोठा मराठा आरक्षण या गोष्टीला सोबत घेऊन आपण पूर्ण मान खटाव जनता दरबार आणि मराठा आरक्षण या सगळ्या गोष्टीला संगमन करून परत आपण गाव दौरे सुरू करतोय. प्रत्येक गावागावातला तरुण, युवक, शेतकरी, कष्टकरी आणि महिला यांना सगळ्यांना सोबत घेऊन आपण हा आरक्षणाचा लढा मोठ्या ताकदीने उभा करतोय.
धन्यवाद सोहमजी. पुन्हा एकदा मी शंभू महादेवाच्या चरणी आमच्या माणदेश न्यूज तर्फे एक साकडं घालतो की हे शंभू महादेवा, इडापिडा टळू दे आणि मराठा आरक्षणाचा सुद्धा प्रश्न सुटू दे आणि बळीचं राज्य लवकरच येऊ दे. जय शिवराय.
जय शिवराय.